मित्रांनो, Kalvi गावामध्ये एक हायडेन धबधबा आहे. हा Kalvi रोड आहे. चला तर आपण ह्याच रोडने आता जाऊया. आणि तर मित्रांनो, आपण प्रत्येक टायमिंगला हा एक व्हिडिओ दाखवतो, म्हणजे दुसऱ्याकडून फोटो घेऊन आपण दाखवत होतो. तर हेच ते कोंड्यांचं देवघर आणि हा नजारा बघा त्यांचा, मस्त वाटतो बघायला. चला तर आपण खाली जाऊया. हे ब्रिज आहे, हा ब्रिज लक्षात ठेवा तुम्ही. हा बघा, इथून आल्यावर कोंडेवाडीसून आल्यावर आणि ही बाग दिसते, या बागेसून जायला एंट्री आहे त्या वॉटरफॉलकडे. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो Kalvi गावामध्ये आणि त्या ब्रिजच्या बाजूसून एका कंपाऊंड असून एका बागेसून वाट आहे या धबधब्याकडे यायला. तुम्ही येणार असाल तर व्यवस्थित सावध येवा. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर दाखवतो तुम्हाला Kalvi गावचा धबधबा. मित्रांनो, Kalvi गावामध्ये एक हायडेन धबधबा आहे. हा Kalvi रोड आहे. चला तर आपण ह्याच रोडने आता जाऊया आणि धबधबा कुठे आहे तो नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. तर मित्रांनो, हा Kalvi गाव ना, गाव आहे तो 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे इथून मेन हायवेवरून. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप न करता. आणि आजचा व्हिडिओ हो हा आहे खास वॉटरफॉल शोधणे, हायडेन waterfall आहे Devgad मध्ये. त्याच्या संदर्भात हा आपला Kalvi waterfall आहे तो आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण कोंडेवाडीमध्ये आलो आहोत आणि तो धबधबा दाखवण्याआधी तुम्हाला इथे कोंडेवाडीचा निसर्गरम्य वातावरण दाखवतो, म्हणजे निसर्ग दाखवतो. बघा, ही कोंडेवाडी आहे. आता इथून आपण खाली जाऊया. इथेच कुठेतरी मंदिर आहे त्यांचं, कोंड्यांचं. हा बघा.
तर मित्रांनो, आपण प्रत्येक टायमिंगला हा एक व्हिडिओ दाखवतो, म्हणजे दुसऱ्याकडून फोटो घेऊन आपण दाखवत होतो. तर हेच ते कोंड्यांचं देवघर आणि हा नजारा बघा त्यांचा, मस्त वाटतो बघायला. चला आता आपण खाली जाऊया आणि हे बघूया. बघा हे पायऱ्या इथं समोर, इथून बरोबर इथे आहे मस्त कसं. पण पायऱ्यान उतरूया खाली आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे ते मंदिर आणि खालचा परिसर. तर मित्रांनो, ही Kalvi कोंडेवाडी आहे आणि ह्याच वाडीमध्ये मस्त की हे कोंड्यांचं देवघर आहे. आणि चला आपण आता बंदर बघूया त्यांचं. हे त्यांचे खाडे आहे. हे ब्रिज आहे, हा ब्रिज लक्षात ठेवा तुम्ही. हा बघा, इथून आल्यावर कोंडेवाडीतून आल्यावर आणि ही बाग दिसते, ह्या बागेसून जायला एंट्री आहे त्या वॉटरफॉलकडे. चला तर जाऊया आपण घरी. आपल्याला आता हे ब्रिज आहे, ह्या ब्रिजच्या इथून एका बागेतून वाट आहे, म्हणजे आपण आता शोधली आहे जाण्यासाठी. आणि तिथे समोर वाचतोय. फक्त आपण दाखवू शकतो वॉटरफॉल कुठे आहे तो. एकदम सुरक्षित जावं लागणार मित्रांनो तुम्हाला. हा बघा, हा निसर्गरम्य धबधबा आहे मित्रांनो. बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला कालीगावचा धबधबा. हा समोर दिसतोय ना मित्रांनो तुम्हाला तो धबधबा. आपण जाऊ शकत नाही वर, तर पाणी पण जास्त आहे आणि इथून बघा जाण्याचा मार्ग पण जरा डेंजरस आहे, पाय सरकला तरी खाली पडू शकतो माणूस. हा धबधबा कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.
हा बघा मित्रांनो धबधबा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जास्त शूट घेऊ शकत नाही मी.
ते सगळं वरसून पाणी येतं ते इथे येतं, इथून परत खाली जातं नदीला, म्हणजे खाडीमध्ये जातं. तर मित्रांनो आपण शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवलं कसं यायचं आणि कुठे जायचं ते. आणि हा धबधब्याचा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा नवीन अशा वॉटरफॉलवर.